रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेरवा
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान नराचा नारायण श्रीदेव जैतीर उत्सवात येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक हॉटेल उत्सव. आमच्या येथे इंडियन, चायनीज, पंजाबी, तंदूरच्या सर्व डिशेस मिळतील. तसेच लग्न व इतर धार्मिक कार्यक्रमासाठी हॉल उपलब्ध. पर्यटकांसाठी लॉजिंगची सेवा लवकरच उपलब्ध होईल. प्रोप्रायटर श्री आनंद तांडेल. आमचा पत्ता तलाठी कार्यालयाजवळ, तुळस, तालुका वेंगुर्ला. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट एकवीस चाळीस किंवा सत्त्याण्णव सहासष्ट त्र्याऐंशी छप्पन्न एकोणऐंशी.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी.